नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरेच असले पाहिजे सर्वजण. आणि आजचा सुट्टीचा दिवस होता आणि आमच्या नातूला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आहे असं समजल्यामुळे आम्ही पूर्ण घाबरून गेलो आणि लगेचच्या लगेच सकाळी, रात्री फोन आला तर आम्ही सकाळी गुलबर्ग्याला आणि कलबुर्गीला निघालेलोच आहोत. तर बसमध्ये बसलेलेच आहोत, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. आणि काय झालं, कशासाठी ऍडमिट केलं हे आता तिथं गेल्यावरच सर्व सविस्तर माहिती आम्हाला कळणार. आता हे आहे हुमनाबाद बस स्टेशन, खूप मोठं आहे हे पण हुमनाबाद बस स्टेशन. आणि इथून आता पुढे गुलबर्ग्यालाच बस थांबते. तर आम्ही निघालेलो आहोत. पाहावं काय झालं, लहान मुलांना आता काही झालं म्हणलं की एकदम जीव घाबरूनच जातो पहा, हो की नाही? तसंच झालेलं आहे. आणि हे कुरकुंटा नदी वाटेत लागलेली आहे, खूप पाणी आहे याच्यावरती. आणि आता हे झालं की मग बसस्टँड, गुलबर्गा बसस्टँडच लागणार आहे. आता आम्ही पोहोचलो गुलबर्ग्याला. ह्याचं खरं नाव आता कल्बर्गी पडलेलं आहे बघा. पूर्वी गुलबर्गा म्हणायचे, आता कलबुर्गी. आता आम्ही बसस्टँडवरच आलेलो आहोत. इथे खूप गर्दी असते, लहान मुलं आणि पायी चालणारे माणसं, तेवढेच ऑटो रिक्षा, सर्व काही. इथं गर्दी म्हणजे गर्दी असते. खूप आपल्याला सांभाळून इथं चालावं लागतं. केव्हा कोण अंगावर गाडी घालेल सांगताच येत नाही. तर हे आहे एंट्री इथून बसची. आता आमची बसमध्ये एंटर होत आहे बसस्टँडच्यामध्ये. तिथून उतरून आम्ही लगेच हॉस्पिटलकडे जाणार आहे आणि हॉस्पिटल बसस्टँडच्या एकदम जवळच आहे. तर पाहूया काय झालं आहे. आणि असं इतक्या लहान मुलांना ॲडमिट करणं हे किती म्हणजे त्रासाचं वाटतं ना. तर पाहू काय झालं एकदा. आता आम्ही बसमध्ये उतरून थोडेसे फ्रूट घेण्यासाठी म्हणून बसस्टँडच्या बाजूलाच मोठं शॉप आहे, तिथे आलेलो आहोत. थोडेसे बघावं काय काय मिळते, चांगल्या चांगल्या फ्रूट्स वस्तू काही मिळाल्या तर घेऊन आम्ही आता तिकडे जाणार आहोत. आता आम्ही पोहोचलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये.
नाही, जातो आपण. पोट दुखतंय बेटा?
पोट दुखतंय? हाँ, कुठे दुखतंय? नहीं दुखत?
नाही.
नहीं, से बना के रखा है ये, दे सकते हैं कि चेंज करना है ये?
ये एडवोकेट मार्केट है, बेटर है इसका टोकन हुआ ना.
हाँ हाँ, वो दे नहीं रहा है, सिर्फ 10 ml ऐसे ही दे रहा है.
वही के लिए है.
हाँ.
मग काय झालं मग शना, काय झालं मग?
आधी कुठं दुखलं सांग ना.
बघू कुठं झालंय, कुठं कुठं झालंय?
राहू दे बेटा, नंतर काय नको. लाईट लावलं.
बघू ना, बघू कुठं झालं मग. ये इथं, बापरे, इथं झालंय.
बेटे बेटे ठेव, नंतर कर ते.
हा नो, येतो का माझ्याकडे?
थोडं पाणी
ये बेटा. आता मी यांना इथंच जेवायला दिलेलं आहे आणि सून म्हणजे प्रीती म्हणली की माझा उपवास आहे आणि चला मग काय करायचं, एवढं मोठे धपाटे करून आणलेले होते. आता ह्यांनाच जेवायला दिले, सगळेजण आम्ही जेवलो आणि पाहू आता पुढे घरी पण जायचं आहे. आद्विक आहे, आद्विकला भेटायचं आहे घरी जाऊन. स्वस्तिकला खूप जवळ घेण्याचा प्रयत्न केला पण तो येतच नव्हता. काय करणार, तो आई वडिलाला सोडून कुठंच यायला तयार नाही, बसायला तयार नाही, बोलायला तयार नाही. तरी कसं कसं करून थोडंसं त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला. तर आता आम्ही घरी निघालेलो आहोत. आता घरी आद्विक आहे, आद्विकला पण भेटायचं आहे म्हणून घरी निघालेलो आहोत आता. हां, बस फ्री आ गया त्याला.
ಏನ್ ಮತ್ಲಬ ಅದ ಬಸ್ ಫ್ರೀ ಮಾಡೋದು?
हां, कर्नाटकमध्ये लेडीजला बस फ्री झालेली आहे ना, त्यामुळे ऑटोवाल्याचा धंदा पूर्ण बंद पडलेला आहे असे ऑटोवाले म्हणत आहेत. आता आम्ही घरी मुलाच्या फ्लॅटमध्ये आलेलो आहोत. आद्विक आहे ना, भेटायचं आहे आद्विकला, म्हणून आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलहून इकडे. आद्विक काय करलेलं मग? आद्विक काय करलेलं मग? खेळालो. चल बघ बा. आद्विक पाहिल्यानंतर खूपच खुश झाला एकदम. घरी आल्यानंतर मग सगळे आपले पुस्तकं, आपले वह्या, नोटबुक सर्व दाखवू लागला. त्याचा थोडा अभ्यास पण घेतला. आणि घरी म्हणजे आमची विहीणबाई म्हणजे आमच्या सुनेची आई आहेत आणि शिल्पा आहे म्हणजे स्वयंपाक वगैरे काम करते घरी, ती पण होती घरी आणि आद्विक तिघं घरी होते आणि माझा मुलगा आणि सून तर हॉस्पिटलमध्ये होते. तर हे शिल्पा आता सर्व तिचं काम चालू आहे आणि मी थोडा वेळ आद्विकचं अभ्यास घेतला, कसं शिकतो कसं नाही, काय काय लिहितो नोटबुकमध्ये, चांगला अभ्यास करतो की नाही, थोडं पडताळणी केली. छान, खूपच छान अक्षर आहेत आद्विकचे, अभ्यास पण छान आता करत आहेत, खूप मेहनती झालेला आहे, आता मेहनत करत आहे. तर अभ्यास घेतला आद्विकचा आणि आम्हाला तेवढा वेळही नव्हता म्हणून आता आणि परत आणि आम्ही वापस हॉस्पिटलकडे निघालेलो आहोत. थोडं विहीणबाईबरोबर गप्पा गोष्टी झाल्या.
इकडे शिल्पाचा स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक वगैरे सर्व करून ती घरी जाते, परत सकाळी येते. सकाळी आल्यानंतर परत घर आवरणे, स्वस्तिकला अद्विकला सांभाळणे, शाळेला पाठवून देणे, त्यांचा डबा वगैरे करणे, सर्व काही असं सर्व आवरून घेते शिल्पा.
असं भेटायला शिकलाय आणि गळ्या
आता आम्ही निघालेलो आहोत.
तिथं थोडंसं देऊन त्यांना मग जातो आम्ही तिकडं.
ओके बाय.
बाय बिट्टू. चला आजू मग खेळत बस एकटाच. हा खेळतोस एकटा? खेळ. चाकू ते घेऊ नको हातात.
ठीक आहे.
बस आता येते मम्मी आणि स्वस्तिक पण येते, स्वस्तिक पण येते.
आम्हाला जवळ झालं.
नाही उद्या येते, उद्या सोडते. चलता. हां जरा अभ्यास माझा खेळून. हां कन्नडा रे कल्स. हां त्यांच्या अंगावर घालशील ते आजी बसले तर. हां आराम रे. हां चला मग. Bye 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 कर बरं. बाय बाय करे बघ. हो हो बाय बाय.
आता आम्ही परत हॉस्पिटलकडे निघालेलो आहोत आणि हे हॉस्पिटल आहे little star children hospital. इथे थोडंसं थांबून स्वस्तिकला वगैरे परत एकदा निघायचं आहे बिदरला.
ಹಾಂ ಆಂಟಿ, ಆ ಸೆಂಟ್ರ್ ಇದ್ದ ಅಟೆಂಡರಿಂದ ಕೆಳಗೆ ಇಳ್ಸತ್ತೀನಿ ಸರ್. ಸೆಂಟ್ರ್ ಇದ್ದ ಬೆಡ್ ಪೇಷಂಟ್ ಅದ. ಸೆಂಟ್ರ್ ನಡ್ದಕ್ಕಿನ ಅಟೆಂಡರ್ ಕೆಳಗೆ ಇಳ್ಸತ್ತೀನಿ ಸರ್.
आता आम्ही निघत आहोत कारण 3 तासाचा रस्ता आहे इथून पण आणि संध्याकाळच होणार जायला, म्हणजे रात्रच होणार. तर स्वस्तिकला आणखीन थोडंसं त्रास आहे, पूर्ण तो बऱ्या झालेला नाही. बहुतेक उद्या किंवा परवा अजून 2 दिवसानंतर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज करतील. तर पोटात infection झाल्यामुळे त्याला ऍडमिट केलेलं आहे असं कळलं. तर आता सध्या थोडंसं खेळत आहे, हसत आहे, थोडं थोडं जेवणसुद्धा आता करत आहे. तर प्रकृती आता थोडी आटोक्यात आलेली आहे. तो आजारी असल्यामुळे चिड करत आहे, नसता तो जवळ येतो, काहीतरी सांगतो, इकडच्या तिकडच्या गोष्टी गप्पासुद्धा मारतो, पण आजारी असल्यामुळे तो असा करत आहे.
हे बॅग खाली ठेवून येतो. खाली खाली तू येशील नंतर, थांब. आई बाबाला बस स्टँड पर्यंत सोडून येते. मी नाही जाते, बस स्टँड पर्यंत सोडून येते.
चला मग. हा, इथं जाता. ठीक आहे मग, जा मग. चला.
अशा प्रकारे स्वस्तिकला, अद्विकला सर्वांना भेटून निघायला आम्हाला इतका वेळ लागला. आणि भेट होऊन आता खूप दिवस झालं होतं, कारण अगोदर ते बेंगलोरला होते, आत्ता गुलबर्ग्याला आलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.